आज वसंत गीते यांनी गंगापूर रोड या ठिकाणी स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणाहून दर्शन घेऊन गंगापूर रोडच्या जिहान सर्कल परिसरामध्ये घरोघरी जाऊन शुभेच्छा घेतल्या. त्याचबरोबर Nashik जिल्हा सत्र न्यायालय सी बी एस या ठिकाणी ॲडव्होकेट यांच्या भेटी घेतल्या. एकशे चोवीस Nashik मध्य विधानसभा महा मतदारसंघ महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत निवृत्ती गीते यांचा प्रचाराचा दौरा बुधवारी तेरा नोव्हेंबरला गंगापूर रोड, गडकरी चौक, जिल्हा कोर्ट, एस टी कर्मचारी मीटिंग बरोबर घेऊन जिल्हा परिषद कार्यालयामध्ये, नंतर जुनी तांबट लेन, तपोवन रोड, टाकळी रोड या ठिकाणी रात्री नऊ वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, हितचिंतक यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ॲडव्होकेट यतीन वाघ, सचिन मराठे, अतुल सानप, अजिंक्य गीते, पंकज जाधव, भूषण टाटिया, अभिजित गोसावी, युवराज ठाकरे यावेळेस उपस्थित होते.
आज गंगापूर रोड येथे प्रभाग क्रमांक येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय वसंतभाऊ गीते यांची प्रचार फेरी संपन्न होत आहे. लोकांचा उत्तुंग असा परिस प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आम्हाला खात्री आहे की वसंतभाऊ बहुसं बहुमताने आमदार होतील, याबद्दल ती मात्र शंका नाही.
आज या ठिकाणी Nashik मध्य विधानसभेचे भावी आमदार मान्य वसंतभाऊ गीते यांनी कोर्टात सर्व वकील बांधवांच्या गाठी भेटी घेतल्या व सर्व वकील बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात त्यांना या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. नक्कीच वसंतभाऊ या ठिक मतदारसंघात निवडून येतील व Nashikमध्ये भयमुक्त व ड्रग्जमुक्त Nashik करण्याकरता व जी युवा पिढी एका वाईट वळणाला चालली आहे योग्य वळणाला येण्याकरता नक्कीच वसंतभाऊ विधानसभेमध्ये आमदार आवाज उठवतील व वेळोवेळी याच्यावर वचक ठेवतील अशी सर्व आम्हाला आशा आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतभाऊ गीते यांच्या प्रचारार्थ आज जिल्हा न्यायालयातील सर्व वकील वर्गांची भेट घेण्यात भेटीगाठी घेण्यात आल्या. या दरम्यान वकील वर्गाने अतिशय उत्साहवर्धक त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि निश्चितच एकंदरीत सर्व हे बघितले असता वसंतभाऊचा विजय हा निश्चित असल्याचे सर्व स्तरातून इथे सांगण्यात येत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे उमेदवार श्री वसंतभाऊ गीते यांनी आज न्यायालयीन परिसरात वकिलांचे जे का कार्यालय आहेत तिथे भेट दिलेली आहे आणि एकंदरीत त्यांचा दौरा पाहता एक चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळाला ते एकंदरीत दिसत आहे. त्यांना शुभेच्छा आहे आमच्या सगळ्यांच्या वतीने.
जनतेला काय आव्हान करू शकता?
एकंदरीत परिस्थिती पाहता एक वसंतभाऊंसारखा चांगला माणूस किंवा एक चांगलं सरकार देण्यासाठी त्यांच्यासारखे उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे, असं माझं आवाहन आहे.
खरं तर आजचं महाराष्ट्रातलं जर चित्र आपण बघितलं, लोकशाही धोक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे अत्यंत गलिच्छ असं राजकारण चाललेलं आहे, संविधान पायंदळी तुडवण्याचं काम चाललेलं आहे, पक्ष फोडणाफोडी चाललेली आहे. आणि नाशिकच्या बाबतीत विचार करायला गेलं तर गेल्या पाच दहा वर्षामध्ये एकही नवीन रोजगार आलेला नाही. रोजगार तर नाहीच, परंतु त्याच्या व्यतिरिक्त ड्रग्सचं घाणेरडं राजकारण सत्ताधाऱ्यांनी केलं, ड्रग्ज घराघरापर्यंत पोचवल्या, जॉब मात्र पोचवले नाही. तर एकंदरीत हे सर्व गोष्टींचा विचार करता वकील हा समाजातील एक महत्त्वाचा घटक असतो की त्याने लोकांना देखील एक दिशा दाखवली पाहिजे. तर वकील मंडळींचा आजचा निर्धार पक्का आहे, यावेळेस वसंत भाऊंना निवडून द्यायचं आहे आणि हा महाराष्ट्र वाचवायचा आहे, लोकशाही वाचवायची.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांबरोबर मी मनाली गर्गे, Nashik.